गा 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 आ गा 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 मी आलो काय झालं कोंड्या चलुक अरे काय झालं काय ये अरे यो बघ बाहेरून धोंडा आलाय इथं एक धोंडा असताना अजून एक ढोंडा अरे का रे तू हा ढोंडा बघ दाराला कडी घालता पटकन अरे दाराला कडी आहे तू घाबरू नको गप घाबरू नको काय जो धोंडा बघ ना साधा सुद्धा ढोंडा नाहीये ह सेंदरी ढोंडा आहे पाटलाच्या डोस्क्यावर हांडलेला म्हणजे पाटलाच्या वाड्यावर दरोडा पडणार म्हणजे आपलं काही खरं नाही म्हटलं ना तुला हा धांड्या अंड्या तू अंड्या पुढं तू उघडदार कोंड्यात आहेस न र हा मी आहे कुठे गेला हाँ, हाँ, हाँ। हाँ। मालक अरे एवढा वेळ दरवाजा उघडायला मालक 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 आपले आता काय धडकत नाही काय झालं हे बघा आपल्या वाड्यामध्ये हा शेंदुरी दगड येऊन पडलाय दगड येऊन पडलो अरे पोरा सोराने टाकलाय असेल एवढं काय घाबरत नाही मला हे पोरा सोरांच काम नाहीये अहो या शेंद्री दगडाला परस जाण म्हणतात जे सावध राहा आम्ही येतोय अहो दरोडे खोरड पाठवलेली चिट्टी साय मला रात्र वारेच वाल पाटलाच्या वाड्यावर सांगून दरोडा घालणारा जन्माला यायचा अजून काय पाटील दारुगडा कोण रे दरोडी खोरच असतो दारुगडे हा जी उघडतो या फौजदार साहेब राम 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 कस काय केलं येळ तशी आली पाटील काय झालं विष्णू बाळा तुरुंग फुडून पळालाय भाई आणि त्याचा मात काढत काढत तुमच्या गावापर्यंत पोहोचलाय भाऊ साहेब गावापर्यंत आहे तो आमच्या वाड्यापर्यंत येऊन पोहोचला खरंय आम्हाला समजलंय तू तुमच्या जीवाचं बरं वाईट करण्यासाठीच तुरुंगातून पळाला आहे अस पण पाटील तुमच्या संरक्षणासाठी माझ्याकडे पोलीस आहे तुम्ही फक्त माझा आहे का तुमच्या केसालाही धक्का लागू देणार नाही आता तुम्ही स्वतः असल्यावर आम्हाला कसली आली काळजी तुम्ही म्हणाल तसं करू आम्ही ठीक आहे येतो मी राम राम कुळा अग भैया शांत हो जीवाला त्रास करून घेऊ नगस अग हे बाळ त्या पाटलाचा काळ ठरल बघ देवावरती विश्वास ठेव अग शांत हो बघ कुळा पाटील युवक आलाय विष्णू बाळा तुझा कळा खुळकुळा कुठ तुला बोललो होतो ना सात महिन्यात येईल म्हणून युवक सात हप्त्यात आलोय म्या कुठला प्लॅस बाहेर ये नाईक औ पाटील वाड्या कुठं बी नाही या तुला तमायतासलच नाही मला काही बी माहित नाही तुला काय बी माहित नाही कोंड्या तुला तमायतासलच नाही जी मला बी माहित नाही तुला बी माहित नाही का तुझी मान उड कशाला पाठवून ढागत कोंड्या ऐक ऐक बोल पोलीस साठी तू तुझ्यासाठी चापर रत्लाय हा हा असं हो जारे वर्जन बघ माडीवरन पाहिजे एक खरं सांगत का खोट नाही 1 एक लक्षात ठेवा यो विष्णु बाळा पाटलावर सूड गौल्या शिवय बसणार नाही समजलं का कोंड्या अन कोंड्या हो नाही पोलिसांची गाडी यायला लागली आहे हा बघ अरे बघता काय पळा पळा इतका கா அ